तर चुकीचे मराठा कुणबी दाखले देणाऱ्यांवरती कारवाई होणार आहे असं बावनकुळे म्हणाले आणि त्यांना देखील Jarange patil यांनी उत्तर दिलंय.
मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं आहे की कुठलाही खोटं प्रमाणपत्र जर कोणी काढलं असेल, खोडतोड केली असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्यांनी चुकीचे प्रमाणपत्र दिले असेल तर तो अधिकारी जबाबदार राहील. ओबीसीच्या ताटातलं कुणी घेणार नाही आणि ओबीसी मराठा समाजात कुठलाही संघर्ष निर्माण होणार नाही याची काळजी शासन घेईल, आम्ही सर्व घेऊ. कुठलाही जी आरचा चुकीचा अर्थ कोणी काढणार नाही. चुकीच्या अर्थाने कोणी प्रमाणपत्र त्या ठिकाणी काढलं तर त्या अधिकाऱ्यावरही कारवाई होईल आणि ज्यांनी खोटं प्रमाणपत्र तयार केलं त्यांच्यावरही कारवाई होईल.
त्या Bawankule Devendra fadnavis ला मुंडक्यावर टाकणार आहे, त्यासाठी त्याचे ते प्रयोग चालू आहेत. मराठ्याचे नेत्याचे मागं लागला Bawankule, मराठ्याच्या उद्योगपतीच्या मागं लागला Bawankule, मराठ्यांच्या अधिकाऱ्याच्या मागं लागला Bawankule. याला काही दिलं तर आहे, नाही दिलं की लगेच खोटं नाटक केलं म्हणजे अधिकाऱ्याला लगेच सस्पेंड करतो. संभाजीनगरचा कोणतरी केला. हे मराठ्यांचे अधिकारी अडचणीत आणायचं काम हे जे ओबीसीचे काही मंत्री आहेत चार दोन यांनी सुरू केले. आता मी सुद्धा त्या नेत्याच्या मागं लागायला सुरुवात करणार आहे. एकदा आता जरा नीट झालो मी यांच्या भ्रष्टाचार बाहेर काढतो.